दिवाळीचा सण म्हणजे आनंद, उजेड आणि गोडवा. पण हा गोडवा समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचतो का? बच्चे सावर्डेच्या श्रीमती भारा यादव हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी याच प्रश्नाचं उत्तर आपल्या कृतीतून दिलं आहे. ऊसतोड मजुरांच्या आयुष्यात माणुसकीची भिंत उभी करून त्यांनी त्यांच्या दिवाळीला गोडवा दिला आहे. बच्चे सावर्डेतील श्रीमती भारा यादव हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी या दिवाळीत एक वेगळाच उपक्रम राबवला आहे. गोरगरीब ऊसतोड मजुरांसाठी फराळ आणि कपड्यांचं वाटप करून त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवला आहे. सुमारे 350 मजूर आणि लहान मुलांना विद्यार्थ्यांनी स्वतः जाऊन भेट दिली आहे. घरापासून दूर ऊसाच्या फडावर काम करणाऱ्या या मजुरांच्या डोळ्यात दिवाळीचा उजेड दिसू लागला आहे. या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना सामाजिक बांधिलकीचा आणि माणुसकीचा मौल्यवान धडा मिळाला आहे. कार्यक्रमाला टोळी मालक आणि स्थानिक मान्यवर तसंच शाळेचे मुख्याध्यापक AB Patil आणि शिक्षक वृंद उपस्थित होते.